नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामीमय मंगला चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. लता रंगनाथ दिवटे असं या स्वामी सेवेकरी ताईंचं नाव आहे आणि या ताई जालना येथील राहणाऱ्या आहे आणि या ताईंना आपल्या स्वामी महाराजांचा अतिशय चमत्कारिक असा अनुभव आलेला आहे. या ताई जेव्हा गरोदर होत्या तेव्हा त्या अक्षरशः मरणाच्या दारात होत्या. या ताईंना कुठलाही डॉक्टर ॲडमिट करून घेण्यास तयार नव्हता आणि अशा वेळेस फक्त आपल्या स्वामी महाराजांनी या ताईंना मृत्यूच्या दाढेतून परत आणलंय. ते कसं तेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत आज इथे सांगणार आहे. तर कृपया व्हिडिओ संपूर्णपणे बघावा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मग ह्या लताताई आहे ना, ह्या यांच्या अनुभवातून असं सांगू लागल्या की मी गरोदर होती आणि नेमकं गरोदरपणात आहे ना मला कावीळ हा आजार झाला. पण कावीळ हा आजार झाल्यानंतर माझ्या म्हणजे भरपूर दिवस माझ्या लक्षातच आलं नाही, बरेच दिवस गेले आणि नंतर हळूहळू मला खूप असं म्हणजे अशक्तपणा जाणवायला लागला, खूप त्रास व्हायला लागला मला. मग मी दवाखान्यात गेली. तर दवाखान्यात गेल्यानंतर जेव्हा डॉक्टरांनी माझं चेकअप केलं त्यावेळेस डॉक्टरांनी मला सांगितलं की तुम्हाला कावीळ झालेला आहे आणि तो कावीळ आहे ना तुमच्या पूर्ण शरीरात पसरलेला आहे, तो जास्त प्रमाणात झालेला आहे, त्याच्यामुळे मी तर काही आता तुमच्यावर उपाय करू नाही शकत. आणि मग हे ऐकून मला अत्यंत दुःख झालं. मग मी घरी आले आणि घरी आल्यानंतर माझ्या आईला मी हे सगळं सांगितलं. आणि पण मग मी स्वामी सेवेकरी होती आणि माझ्या मनात आहे ना स्वामींविषयी खूप श्रद्धा, खूप विश्वास होता आणि मी सतत म्हणजे स्वामी नामाचा जप मात्र माझा कायम चालूच राहायचा. आणि मग असंच मग मी खूप साऱ्या म्हणजे वेगवेगळ्या शहरांमध्ये वेगवेगळ्या म्हणजे तज्ज्ञ डॉक्टरांना माझी तब्येत दाखवली. मी जालनाला गेली, बुलढाण्याला गेली, चिखलीला गेली, औरंगाबादला गेली, अशा तज्ज्ञ डॉक्टरांकडे मला माझी आई घेऊन जायची. आणि तिथे नेल्यानंतर ते डॉक्टर माझी तब्येत बघून मला चेक करून सांगायचे की यांची तब्येत खूप खालावलेली आहे बुवा आता आणि काही म्हणजे उपयोग नाही यांच्यावर ट्रीटमेंट करून, तर तुम्ही यांना घरीच घेऊन जा असं सांगायचे. मग म्हणजे आम्ही खूप साऱ्या दवाखान्यांमधून मला परत पाठवून घेतलं. म्हणजे इतकं की ते डॉक्टर डायरेक्ट मला ॲडमिट करून घ्यायलाच नाही सांगायचे की त्या म्हणजे त्यांचं म्हणणं आता ह्या गेल्यातच जमाय बुवा, यांना उपाय करून फायदा नाही आहे. मग माझी आई खूप नाराज होऊन गेली. तरी पण मग माझी आई आहे ना एका ठिकाणी औरंगाबादला बळजबरी मला त्या दवाखान्यात घेऊनच गेली त्या डॉक्टरांकडे. आणि मग त्या डॉक्टरांनी बघितलं मला आणि मग ते डॉक्टर माझ्या आईवर खूप चिडले की या ताईंना इतका जास्त प्रमाणात वाढवा होऊन गेलेला आहे, इतके दिवस तुम्ही काय करत होते आणि त्यांना तो जो कावीळ आहे इतक्या जास्त प्रमाणात त्यांच्या शरीरात पसरून गेलेला आहे की त्या डॉक्टरांनीसुद्धा म्हणजे माझ्यावर म्हणजे मला ॲडमिट करायला नाहीच सांगून दिलं, कारण माझी जी तब्येत आहे ना ती खूप खालावून गेलेली होती. त्याच्यामुळं त्या डॉक्टरांनीसुद्धा सांगितलं की तुम्ही काही यांना ॲडमिट करू नका, यांना सरळ तुम्ही घरी घेऊन जा, यांना व्यवस्थित खाऊ पिऊ घालून द्या असं सांगून दिलं. मग ते ऐकल्यावर माझ्या आईला खूप दुःख झालं. मग आम्ही दोघी दवाखान्याच्या बाहेर आलो आणि म्हणजे माझ्या मनात तर स्वामी नामाचा जप चालूच होता, कारण मी पूर्णपणे म्हणजे खचून गेलेली होती आणि माझी आई पण बिचारी, तिला आता काय करायचं हेच कळत नव्हतं. आणि अशा परिस्थितीत ना आम्ही फक्त असं दवाखान्याच्या बाहेर उभं होतो.
उभं होतो आणि आता आम्ही घरीच जाण्याच्या मार्गाला निघालो होतो. तेवढ्यात आहे ना तिथे एक असे सद्गृहस्थ आले आणि त्या गृहस्थांनी म्हणजे साधारण असं माझं काकांच्या वयाचे, आणि मग त्या काकांनी मला विचारलं, माझ्या आईला विचारलं की या मुलीला काय झालेलं आहे. तर मग माझ्या आईने त्या काकांना सगळा वृत्तांत सांगितला की असं असं बुवा हिला कावीळ झालेली आहे आणि ती कावीळीच्या पूर्ण शरीरात पसरून गेलेली आहे आणि आता आहे ना हिला कुठलेच डॉक्टर म्हणजे ॲडमिटसुद्धा करून घ्यायला तयार नाही आहे. तर आम्हाला काय करावं आता काहीच कळत नाही आहे. तर मग ते काका बोलले, मी आत्ताच पंढरपूरवरून आलेलो आहे, तुम्ही काही काळजी करू नका, देवावर विश्वास ठेवा, तुम्ही फक्त मी सांगतोय ना तसं करा, सगळं काही सुरळीत होईल, असं ते काका बोलले. त्यांनी म्हणजे खूप आम्हाला आधार दिला. आणि मग त्या काकांनी काय केलं की हिला आहे ना पहिले तुम्ही दवाखान्यात घेऊन जा असं सांगितलं. मग त्या काकांनी आमची परिस्थिती बघितली गरिबीची, मग त्यांनीच एक रिक्षा बोलवली. आणि त्या रिक्षावाल्याला सांगितलं की यांना आहे ना अशा अशा दवाखान्यात तुम्ही घेऊन जा. मग त्या रिक्षावाल्यांनी सांगितलं की बुवा मला हा दवाखाना नाही माहिती. त्या काकांनी त्याला पत्ता दिला, तरी पण तो रिक्षावाला नाही सांगायला लागला. मग अशा परिस्थितीत आहे ना ते काका स्वतः म्हणजे आम्हाला दवाखान्यापर्यंत घेऊन आले, त्या रिक्षामध्ये बसून आले, माझ्या डोक्यावरतून हात फिरवला आणि मला सांगितले का मुली काय काळजी करू नको तू, काय नाही, तू पूर्णपणे बरी होशील, मला पूर्णपणे गॅरंटी आहे, असा एकदम आम्हाला असा धीर दिला त्या काकांनी. ते स्वतः दवाखान्यापर्यंत आले सुद्धा आम्हाला सोडवायला. मग दवाखान्यात घेऊन गेल्यानंतर हे जे काका यांनी तिथल्या डॉक्टरांशी मग बोलणं केलं की बुवा अशी अशी मुलगी आहे, तिला कावीळ झालेला आहे, थोडीशी अशक्त झालेली आहे, तर तुम्ही तिच्यावर उपचार सुरू करा. मग त्या डॉक्टरांनी जेव्हा मला चेक केलं तिथल्या, तर मग त्या डॉक्टरांनी पण मग ह्या काकांना असंच सांगितलं की ही मुलगी अतिशय अशक्त होऊन गेलेली आहे आणि हिच्यावर आता उपचार करून विशेष असा फायदा होणार नाही, त्यापेक्षा ना तुम्ही हिला घरीच घेऊन जा, असं त्या काकांना सांगितलं. मग हे काका काय बोलले की मी स्वतः एक डॉक्टर आहे, तुम्ही हवं तर माझा फोन नंबर आणि पत्ता लिहून घ्या. मग या काकांनी ना त्या डॉक्टरांना त्यांचा फोन नंबर आणि पत्ता लिहून दिला आणि आम्हाला पण त्या काकांनी त्यांचा फोन नंबर आणि पत्ता लिहून दिला. आणि त्या डॉक्टरांना हे काका बोलले की तुम्ही या मुलीला नक्की ॲडमिट करून घ्या, हिला काहीही झालं ना तर त्याला मी जबाबदार राहील, असं त्या डॉक्टरांना सांगितलं या काकांनी. आणि म्हणून मग या फक्त ह्या काकांच्या सांगण्यामुळे, फक्त हे काका जबाबदार राहण्याची तयारी दाखवल्यामुळे त्या डॉक्टरांनी मग मला ॲडमिट करून घेतलं की जाऊ द्या भाऊ, हिला काहीही झालं तरी हिची जबाबदारी हिची हे काका घेत आहेत बुवा, असं म्हणून त्यांनी मग मला ॲडमिट करून घेतलं. ॲडमिट केल्यानंतर आहे ना मग त्या काकांनी माझ्याकडे आले आणि मला म्हणे की काही काळजी करू नको, तू नक्की बरी होशील आणि मी तुला 4-5 दिवसांनी भेटायला येतो, असं एकदम आपुलकीने सांगून आणि मग ते 4-5 दिवसांसाठी मी जातोय बघावी असं सांगितलं मग. आणि मग 4-5 दिवस म्हणजे त्यांनी सांगितलं मी चाललो आहे बुवा आता असं असं सांगून गेले आणि 4-5 दिवसांनी येतो असं सांगितलं. आणि मग माझ्यावर उपचार त्या दिवशी सुरू झाले. मग डॉक्टरांनी उपचार सुरू केल्यानंतर साधारण पहिल्या रात्री मला म्हणजे इतक्या जास्त प्रमाणात उलट्या झाल्या ना की म्हणजे अक्षरशः मला असं वाटलं की मी का आता जातेच की काय, इतकं म्हणजे डेंजर माझी तब्येत बिघडून गेली. आणि मग इतक्या जास्त प्रमाणात उलट्या झाल्यानंतर मग त्या त्या रात्री पूर्ण रात्रभर मला उलट्या झाल्या आणि सकाळी मात्र मग मला एकदम असं फ्रेश जाणवायला लागलं म्हणजे. आणि त्याच्यानंतर 2 दिवसांनी तर माझी तब्येत अशी एकदम अशी झपाट्याने सुधरत चालली. म्हणजे मलाच असं वाटायला लागलं की उलट्या एवढ्या जास्त प्रमाणात होऊनसुद्धा माझी तब्येत इतकी छान कसं काय होऊन चालली व असं मलाच विश्वास पटत नव्हता का मी आता अशी बरी होऊ राहिली त्यातून पूर्णपणे. दवाखान्यात मी ॲडमिट असताना ते जे काका आहे ते पुन्हा 4-5 दिवसांनी आले आणि मला भेटले व मला एकदम आस्थेने माझी चौकशी केली की तुला आता कसं वाटतंय काय. तर मी त्यावेळेस त्या काकांना सांगितलं की काका खरंच तुमच्यामुळेच मी वाचली, माझी तब्येत आता एकदम व्यवस्थित होऊन चालली आहे असं तसं मी त्या काकांना बोलली. त्यानंतर ते काका पुन्हा निघून गेले आणि त्यानंतर साधारण मी 10-12 दिवस दवाखान्यामध्ये ॲडमिट होती आणि त्या 10-12 दिवसातसुद्धा हे काका परत 2 वेळा मला भेटायला आले आणि पुन्हा माझी एकदम आस्थेने चौकशी करायची का तुला आता बरं वाटतंय का काय असं. आणि मी सांगितलं की हो आता मी पूर्णपणे बरी झाली आहे. आणि मग साधारण 10-12 दिवसानंतर डॉक्टरांनी आम्हाला डिस्चार्ज दिला. मग घरी गेल्यानंतर आम्ही या काकांना म्हटलं आता फोन लावू, आम्ही घरी आलो आहे असं सांगून देऊ. तर त्या काकांना आम्ही फोन लावला, त्यांनी जो फोन नंबर दिलेला होता, परंतु त्या काकांचा फोनच लागत नव्हता. मग साधारण परत 1 महिन्याने ना नाही, मग आम्ही त्यांनी जो पत्ता दिलेला होता त्या पत्त्यावर आम्ही चौकशी केली की हे काका कुठे राहतात काय, आपण तपास करू, यांना सांगू का असं असं बुवा, त्यांचे धन्यवाद करू आपण त्यांना. परंतु या काकांचा जो पत्ता या काकांनी दिलेला होता ना, तिथं या काकांचा पत्ताच कुठे लागत नव्हता. म्हणजे तो पत्तासुद्धा कोणता असेल माहिती नाही की तो पत्ता सापडतच नव्हता आम्हाला. तर मग अशा प्रकारे म्हणजे त्या काकांचा आम्हाला कुठेच पत्ता मिळाला नाही खरं सांगायला गेलं तर. त्याच्यामुळे मग आम्हाला असं वाटलं की या काकांनी फोन नंबर पण आपल्याला व्यवस्थित दिलेला नव्हता आणि पत्ता पण व्यवस्थित दिलेला नव्हता असं आम्हाला मनात वाटायला लागलं. आणि त्यानंतर साधारण 1 महिन्यानंतर आहे ना माझं डिलिव्हरी झाली आणि त्याच्यात मला कन्यारत्न प्राप्त झाले. आणि मला जेव्हा मुलगी झाली तेव्हा मला अतिशय आनंद झाला आणि हे फक्त त्या काकांमुळेच शक्य झाले हे मला पूर्णपणे कळाले होते की माझा स्वामी समर्थ महाराजांचा जप तर चालूच होता, परंतु हे फक्त त्या काकांमुळे शक्य झालेले होते. आणि म्हणून आता आपण या काकांना नक्की म्हणजे एकदा भेटूच, त्यांना धन्यवाद करू असं माझ्या मनात मला वाटू लागलं. आणि मग मी पुन्हा त्यांनी जो पत्ता दिलेला होता त्या पत्त्यावर या काकांचा तपास घेण्यास सुरुवात केली. परंतु ते काका असे कुठल्याच पत्त्यावर राहत नसल्याचं आम्हाला कळालं. म्हणजे ते काका नव्हतेच इथे, त्यांचा फोन नंबरही नव्हता आणि त्यांचा पत्ताही हे खरं नव्हतंच काही. आणि मग माझ्या आणि माझ्या आईच्या लक्षात आलं की आपण जी स्वामी समर्थ महाराजांची सेवा करतो तर आपल्या मदतीला साक्षात दुसरं तिसरं कोणी नसून आपले स्वामी समर्थ महाराजच आलेले होते. आणि साक्षात श्री स्वामी समर्थ महाराजांनी मला या मरणाच्या दारातून बाहेर काढलेलं होतं. अक्षरशः या ताईंचा अनुभव सांगताना माझ्यासुद्धा डोळ्यात पाणी येतंय की या ताई किती कठीण प्रसंगातून बाहेर आलेले आहे, फक्त आणि फक्त आपल्या स्वामी समर्थ महाराजांमुळेच.
बघा, आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी या ताईंसाठी म्हणजे किती मोठा चमत्कार केलेला आहे यांच्या आयुष्यात. यांना अक्षरशः मृत्यूच्या दाढेतून परत आणलेलं आहे आणि एक नसून दोन जीव आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी वाचवलेले आहे. ते म्हणजे एक या ताई आणि एक त्यांच्या पोटातील ते जे बाळ आहे, जे त्या ताईंना कन्यारत्न प्राप्त झाले, त्या बाळालासुद्धा स्वामी समर्थ महाराजांनी वाचवलेले आहे. बघा, स्वामी समर्थ महाराज आहे ना, साधा मुजरासुद्धा त्यांच्याकडे ठेवत नाही हो. आपण साधा त्यांना मुजरा जरी केला ना तरी त्याच्या बदल्यात आपले स्वामी समर्थ महाराज आपल्याला भरभरून देत असतात. आणि या ताई सतत स्वामी नामाचा जप करत होत्या आणि त्यांचा जो विश्वास होता स्वामी समर्थ महाराजांवर, त्या त्यांच्या विश्वासाने स्वामी समर्थ महाराजांना त्यांना वाचवण्यासाठी मजबूर केलं आणि स्वामी समर्थ महाराज खरंच साक्षात स्वामी समर्थ महाराज यांनी त्या ताईंना मृत्यूच्या दाढीतून पूर्णपणे बाहेर काढलं आणि आज त्या ताई त्यांच्या कन्येबरोबर अतिशय सुखरूप जीवन जगत आहे. तर म्हणूनच सगळ्या स्वामी भक्तांना मी सांगू इच्छिते की आपल्या स्वामी समर्थ महाराजांचा जो जप आहे तो अतिशय प्रभावशाली जप आहे. श्री स्वामी समर्थ या मंत्रात अतिशय पावर आहे. तुम्ही कुठेही कोणत्याही क्षणी हा जप करू शकता. त्याला कुठल्याही वेळेचं बंधन नाही आहे किंवा कुठल्याही नियमांचं पालन करण्याची तुम्हाला गरज नाही. तुम्ही कोणत्याही क्षणी हा मंत्र म्हणू शकता आणि कुठेही बसून म्हणू शकता. तुमच्यावर कुठलंही संकट असो, महाराजांनी तर बघा आता बऱ्याच व्यक्ती अशा आहे ज्या की म्हणजे नाही येत, त्यांना वाचता लिहिता नाही येत, अडाणी व्यक्ती असतात. तर अशा व्यक्ती नाही वाचू शकत, गुरुचरित्र पारायण नाही करू शकत, वाचू नाही शकत. तर अशा व्यक्तींसाठी नामजप हा खूप असा म्हणजे सुकर मार्ग आहे स्वामी सेवेचा. त्यांनी जर येता जाता फक्त स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जरी जप केला ना तरी त्यांना कुठलंही पारायण करण्याची गरज नाही आहे, कारण त्यांच्या या जपालासुद्धा महाराज त्यांच्या एका हाकेला धावून 100% येतील. इतका विश्वास फक्त आपण महाराजांवर ठेवला पाहिजे. मी तुम्हाला हेच सांगते की खरंच जर तुम्ही स्वामी सेवेत नवीन आलेले असाल किंवा तुम्हाला काही माहितीच नसेल स्वामी सेवेचं, तर तुम्ही स्वामी सेवा सुरू करा. तुमचा जर काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता स्वामी सेवेविषयी, किंवा तुमच्या कुठल्या समस्या असेल आरोग्याच्या, आर्थिक, शैक्षणिक, तरी तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. तुम्हाला आपल्या स्वामी समर्थ महाराजांचे जे काही प्रभावशाली उपाय आहे ना ते तुमच्या समस्यांवर उपाय म्हणून दिले जातील आणि खरंच ते उपाय केल्याने तुम्हाला फायदाच होईल. त्याच्यामुळे मी जास्तीत जास्त लोकांना हेच सांगू इच्छिते की तुम्ही खरंच स्वामी सेवेत या आणि तुमचं जीवन अधिक आनंदी तुम्ही बनवून घ्या. चला तर मग व्हिडिओ संपवते आता. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असेही लिहा. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे यापुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. श्री स्वामी समर्थ.